मंडळी नमस्कार. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत कॉल रेकॉर्ड, म्हणजेच कॉल रेकॉर्ड कशाचा बघणार आहोत. मंडळी, सुंदर उर्फ कोकटेल पिंटु शेठ मोडक यांनी खरेदी केला. मंडळी, सुंदर उर्फ कोकटेल हा लक्ष्मणराव यांच्याकडून पिंटु शेठ मोडक यांनी खरेदी केला. तर लक्ष्मणराव आणि पिंटु शेठ मोडक यांच्यामधली ती काय कॉल रेकॉर्ड आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण कॉल रेकॉर्ड तुम्हाला दाखवणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला या बघा कॉल रेकॉर्ड काय आणि काय बात झालेली आहे.
दिवस पासला मी 3 महिन्यापासून इकडे तिकडे भाकर खात होतो. एक टाइम बिस्किटच्या पुड्यावर राहत होतो. तर माझे कपडे धुत नाही होते.
हां.
हो, मला इथलं दुर्लक्ष करून त्यांनी त्यांनी मला माऱ्यावर टाकलं, चाकू सूर्या काढत होते माझ्यावर. त्यांनी दोन चार केसी केल्या.
हां.
तर माझे उपयोग काय त्यांच्यामध्ये राहून? मला 4 दिवसात माझ्या तपास ते करत नाही, वारले का जितके तुम्ही होते तर मी वाचलो ना, तर मी तर आत्महत्या करणार होतो ना.
बरोबर आहे. नाही, त्यांनी ग्रुपवर नाव जास्त खराब केलं ना माझं.
हा, तुम्हाला आमच्याकडे सगळे भागाला माहिती आहे का तुम्ही किती इमानदार लोक आहेत तर.
बरोबर आहे. नाही, लोकांना माहिती आहे ना, पण बाकीच्यांना फोन करतात इकडे, ते उमगल्यात फार फौजी बी लय फोन करतोय इकडे तिकडं.
करू द्या, करू द्या, त्यांच्याकडे काही होणार नाही. मालक मी आहे, पिंटू शेठ.
चालतंय चालतंय, काय ना काय करू.
मालक तुम्ही मला हायकोर्टाला उभा करा, कुठे उभा करा, मी तुमच्याकडून जबाब देणार आहे. ते आता सोन्याचे झाले, मला ते नको.
चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
मी मरीन बी इकडे, जगीन बी इकडे, तिकडे बी जगाला जाईन मी. अजिबात माझं टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही बी टेन्शन करू नका.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही कुठे बोला मला, मी कुठे बी हजर आहे. हो.
चालेल सरपंच, चालेल. हो हो.
काही टेन्शन नको घ्या.
हो सरपंच, करतो फोन हा.
हो.
हो.
मंडळी, ही होती लक्ष्मणराव म्हणजेच पिंटु शेठ मोडक यांनी लक्ष्मणराव यांच्याकडून सुंदर उर्फ कोकटेल बैलाची खरेदी केलेली आहे. तसं bailgada शहर क्षेत्रामध्ये काही 4-5 घंटे अगोदर एक क्लिप व्हायरल झाली, म्हणजेच पिंटु शेठ मोडक यांनी कोकटेल बैलाचे व्यवहार केला नाही आणि फसवणूक केली. तर तुम्ही व्हिडिओ क्लिप ऐकली असेल की पिंटु शेठ मोडक यांनी सुंदर उर्फ कोकटेल बैलाचा व्यवहार बऱ्याच दिवसापासून केलेला आहे आणि रोख रक्कमही द्यायला आहे. तर तुम्ही बघितलं असेल. कमेंटच्या माध्यमातून तुमचं मत कळवायला विसरू नका. धन्यवाद. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.